नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. ठाणे महानगरपालिकेअंतर्गत आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पूर्व परीक्षा मार्गदर्शन वर्ग म्हणजे प्रिलिम बॅच प्रवेश दोन हजार चोवीससाठीचा जे आलेला अपडेट आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सीमार्फत घेतल्या जाणाऱ्या नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसकरता विद्यार्थी प्रशिक्षणार्थी यांना पूर्ण वेळ पूर्व प्रशिक्षण मिळणेकरता ठाणे महापालिका संचलित चिमणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेच्या पूर्व परीक्षा मार्गदर्शन वर्गात प्रिलिम बॅच प्रवेश देण्याकरता संस्थेमार्फत रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते एक या वेळेत ऑनलाईन पद्धतीने एक लेखी परीक्षा, प्रवेश परीक्षा चाचणी परीक्षा घेतली जाणार आहे. प्रस्तुत जाहिरातीत नमूद केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. या संस्थेत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पूर्व परीक्षा मार्गदर्शन वर्गात प्रिलिम्स बॅच प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षणार्थी दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस ते एकोणीस सहा दोन हजार चोवीस या कालावधीत संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असलेली जे अर्ज आहे त्या लिंक मधील विहित नमुन्यात अर्ज सादर करायचा. टपालाद्वारे, कुरिअरद्वारे तसेच ईमेलद्वारे प्राप्त झालेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत किंवा विचारात घेतले जाणार नाही याची नोंदणी घ्यायची आहे. सर्व प्रवेश परीक्षेच्या अभ्यासक्रम परीक्षेसंदर्भात सर्व माहिती व सूचना संकेतस्थळ म्हणजे संस्थेच्या नोटीस बोर्डवर तसेच ठाणे महापालिकेच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तरी जे इच्छुक उमेदवार आहेत यू पी एस सीचे जे पूर्व प्रशिक्षण केंद्र दोन हजार पंचवीससाठी दिलं जाणार आहे त्याच्यासाठी अर्ज करायला इच्छुक आहे तर ठाणे जिल्ह्याच्या महानगरपालिकेमध्ये तर त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट होतं. जर इच्छुक उमेदवार असेल तर इथं नक्की अर्ज करा. ज्या विद्यार्थ्यांमध्ये कॅपेबिलिटी आहे परंतु ते काही कारणास्तव क्लास लावू शकत नाही त्यांच्यासाठी मोफत प्रशिक्षण अशा प्रकारे दिले जातात. तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना याचा नक्कीच लाभ घेता येईल. तुम्हालाही याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही पण याचा लाभ नक्की घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.